ते काही आयडिया नाही. मी पुढे बसलो होतो
हां
कंडक्टरच्या मागच्या सीटमध्ये आणि एकदम आवाज आला जोरामध्ये आणि तो गाडी ठोकून पळून गेला.
हां. बरं बरं. पळून गेला. कोणी काही जखमी झालंय का?
हो. नाही, कोणीच नाही.
बरं. काय नाव आपलं?
विलास पाटील.
काय नाही, आम्ही मागच्या सीटवरच बसले होते.
बरं.
अचानक तिकडनं गाडी आली आणि डायरेक्ट ठोकून गेली तिकडं.
समोरून का मागून आली?
नाही, समोरून आले होते.
सम हां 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 हां.
हा, पिकअप गाडी होती.
तर कोणाला लागले का गाडीत?
नाही, कोणाला लागलं गिगलं नाही, पण हा होता तिथं बसलेला, सीट जवळच बसलेला होता.
हां. बरं बरं. हां.
जिथं ठोकावले ना तिथंच बसलेला होता.
बरं बरं. काय नाव तुझं?
भूषण कोळी.
आहे मी त्यांनी बोरा गाडीवाल्याला ठोकून दिलं.
हां.
गाडी क्रमांक एस टीचा आमच्या क- त्या बसचा क्रमांक आहे चोवीस चौऱ्याऐंशी, पण तो ठोकणारा पडून गेलेला आहे.
हां हां. बरं बरं.
तर ड्रायव्हर त्याच्या पाठीमागे पाठलाग करतोय. गाडी इकडे साईडला लावलेली आहे.
हां हां. बरं बरं. आणि काही जखमी झालं आहे का कोणी?
नाही नाही, जखमी वगैरे काय कोणी झाला नाही.
बरं.
मी सुद्धा उजव्या साईडला ब- हां.
थोडक्यात अनर्थ थोडक्यात अनर्थ टळला बुवा.
हो, थोडक्यात आणता टल्ला बुवा.
प्रवासी विद्यार्थी काही होते?
नाही, दोन चार विद्यार्थी होते शाळेचे, पण चालले गेले ते.
हां. बरं. आपलं नाव?
आपलं नाव विकास भास्कर पाटील, दहीधुले, तालुका धरणगाव.
ठीक.